नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट आणि शेतकऱ्यांसाठी जे सोलार पंपविषयी महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार पंपची बेसिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आणि जे सोलार आहे ते काम कसं करतं आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, ते सिस्टीम कशी असते, ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित ज्या सोलारच्या योजना आहेत त्या सोलारच्या योजनेअंतर्गत तुम्हाला काय भेटतं, म्हणजे ते सोलारसोबत काय काय स्ट्रक्चर भेटतं, काय काय हार्डवेअर भेटतं, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आपण एक सोलारचं जे एक ॲनिमेशनद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की जे सोलार आहे ते कसं काम करतं. तर थेट स्क्रीनवरती जाऊया. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल की एक सोलार पंप सिस्टीमचा आपण एक ढाचा घेतलेला आहे. ते ढाचा कसा काम करतो आणि त्याच्यामध्ये काय इक्विपमेंट असतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे पहिलं जे आहे ते सौर प्लेट आहे, म्हणजे तुमची जी सोलारची प्लेट आहे, जे सोलारचं स्ट्रक्चर आहे ते तुमचं उभं राहणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता एक पोल आहे, त्या पोलवरती तुमचं सोलार असं बसवायचं आहे. ठीक आहे, सोलार पॅनल बसवल्यानंतर तुम्हाला सोलारच्या केबलीला जे एक दुसरं बसतं ते म्हणजे सोलार पंप इन्व्हर्टर. ठीक आहे, म्हणजे जे सोलारची जी एनर्जी आहे ती DC मध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे एक कन्व्हर्टर भेटेल आणि ते कन्व्हर्टर तुम्हाला काय करेल, त्या कन्व्हर्टरद्वारे तुमचे जे लाईट आहे, जी मोटार आहे, कन्व्हर्टर टू मोटार, ठीक आहे, मोटारपर्यंत, कन्व्हर्टरपासून मोटारपर्यंत वायरद्वारे ही करंट, DC current तिथपर्यंत पोहोचला जाईल. आणि तुमची जी मशीन आहे, ठीक आहे, तर ही जे स्ट्रक्चर आहे ते एक बोरवेलचं आहे. ठीक आहे, तुम्ही विहिरीमध्ये पण पाहू शकता की मोटर विहिरीची वेगळी असते आणि जे आपली बोरवेल आहे, बोरवेलची मोटर वेगळी असते. तर आपण इथं बोरवेलचं घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं वॉटर पंप आहे. तर बोरवेलमध्ये इन्व्हर्टरपासून तुमचं जे कनेक्शन गेले ते जे मोटार आहे बोरवेलची त्या मोटारवेलपर्यंत जाईल आणि मोटारपासून जे पाईप आहे, ठीक आहे, तर पाईपाद्वारे एक पाणी आहे ते तुम्हाला स्टोरेज टँकमध्ये साचवायचे, म्हणजे तुम्ही एक हौदामध्ये म्हणायला हरकत नाही, हौदामध्ये साचवून तुम्ही ते पाणी स्टोरेज करू शकता. ठीक आहे, जर बोरवेल असेल तर. आणि जर तुमच्याकडे विहीर असेल तर तुम्ही बोरवेलचं पाणी तुम्ही विहिरीमध्ये स्टोअर करू शकता. ठीक आहे, आणि विहिरीमध्ये स्टोअर केल्यानंतर तुम्ही तिथे डबल काम होतं, ते कसं म्हणजे तुम्हाला जी सोलारची तुमची मोटर आहे ते बोरवेलमध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्हाला एकच काम करता येणार आहे, एक तर तुम्हाला बोरवेलमध्ये डायरेक्टली पाईप टाकून तुमच्या शेतापर्यंत पाणी न्यावं लागेल किंवा तुम्हाला विहिरीद्वारे डायरेक्टली मोटार टाकून तुमचं पाणी शेतापर्यंत घेऊन जावं लागणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही टँक केला म्हणजेच तुम्ही स्टोरेजसाठी एखादा जर हौद बांधला तर तुम्हाला तिथल्याच शेतापुरतं तुम्हाला ते भिजवता येणार आहे. तुम्हाला दूरपर्यंत पाणी नेण्यासाठी तुम्हाला मोटार दुसरी लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बोरवेल असेल तर तुम्हाला थेट पाईपलाईनद्वारे पाणी तुमच्या शेतात न्यावं लागणार आहे आणि विहीर असेल तर पण तुम्हाला तसंच करावं लागणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता की इथं दाखवलं की एक सोलार पॅनल आहे, त्याच्यावरती इन्व्हर्टर आहे. इन्व्हर्टरच्या नंतर मोटार येईल, मोटारमधून पाणी तुम्हाला स्टोरेज करावं लागेल आणि स्टोरेज केल्यानंतर तुम्ही तुमच्या शेताला पाणी देता येणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की सोलार पंपची जी सिस्टीम आहे, सोलार पंपिंगची जी सिस्टीम आहे ती कशी असते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण जर दुसरी कशाविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, ते आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत, अर्ज कसा करायचा, अर्जामध्ये अडथळे आल्यानंतर काय करायचं, सातबारा कोणची वापरायची, अर्ज अप्रूव्ह किती दिवसात होतो, तो नामंजूर झाल्यास त्याची प्रोसेस काय आहे, ती सगळी माहिती आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिजिट करा. आणि हो, तुम्हाला काय प्रश्न असतील ते प्रश्न कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात असतील किंवा इतर कोणतीही शासकीय योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.